मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचे वाळवंट तेच आमचं वैकुंठ. चंद्रभागेचं वाळवंट तेच आमचं वैकुंठ. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाचा दरबार संत मिळावे अपार. पांडुरंगाचा दरबार संत मिळावे अपार. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. हरिनामाचा गजर बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरला तुकोबा मनात भरला ज्ञानोबा. डोळ्यात भरला तुकोबा मनात भरला ज्ञानोबा. मुखात भरला विठोबा बाई हसत नाचत. मुखात भरला विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सगळे जाऊया गोपाळपूर पाहूया. आपण सगळे जाऊया गोपाळपूर पाहूया. हरीच्या लाया खाऊया बाई हसत नाचत. हरीच्या लाया खाऊया बाई हसत नाचत.
मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. दास दासी वारकरी अमृतवाणी घरोघरी. दास दासी वारकरी अमृतवाणी घरोघरी. विठ्ठल उभा विठेवरी बाई हसत नाचत. विठ्ठल उभा विठेवरी बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला माय बापा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला माय बापा विठ्ठला. माय बापा विठ्ठला बाई हसत नाचत. माय बापा विठ्ठला बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. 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 पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत.